ओम चैतन्य श्री गगनगिरीनाथाय नमः. चैतन्य गगनगिरीनाथ महाराज यांचा मठ या ठिकाणी खोपोली इथे आहे. संत बसवेश्वर, भगवान गौतम बुद्ध, झुलेलाल बाबा, संत कबीर, संत गोरा कुंभार, संत नानक, गुरु नानक, त्यानंतर संत नरसिंह मेहता, जलदेवता पाताळगंगा, हर हर महादेव शिवलिंग, अंबामाता, दुर्गा माता आणि या ठिकाणी श्री गणेश रिद्धी सिद्धीसोबत, त्यानंतर राम लक्ष्मण सीता आणि संत जलाराम, संत रामदास स्वामी, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, विठोबा रखुमाई, पांडुरंग. आता होमाला सुरुवात होते आणि ॲडव्होकेट पांडुरंगजी गायकवाड साहेब कालच आलेले या ठिकाणी. त्यांची टीम, संपूर्ण टीम या ठिकाणी आली आहे आणि छान असं नियोजन त्यांनी केलेलं आहे या ठिकाणी. पिंपळगावकर, पुणेकर मंडळी, तुम्ही कुठून आला? गावाहून आले का पुणे पनवेलवरून आले?
आम्ही काम जाऊ
हा, कामोठ्यावरून ना?
या या कल्याणमधून.
तुम्ही कल्याणवरून आलात, तुम्ही कामोठ्यावरून. हां, तुम्ही कामोठ्यावरून.
आम्ही काम
तुम्ही प्रत्येक वर्षी येता ना? प्रत्येक वर्षी येता ना तुम्ही?
नाही, मी नेमकं नाही येत, कधी कधी येते.
कधी कधी. हां हां
का बरं तुम्ही पुढे?
हां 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 माहिती माहिती. <laughs> आपल्या परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज या गाडीतून प्रवास करीत असत. ही त्यांची गाडी आहे. खूप सुंदर असा ऊन पडले, खूप छान परिसर आहे, जबरदस्त असं वातावरण आपण अनुभवतोय या ठिकाणी. मुंबईकर मंडळी येतात आणि नवीन गाडीचे पूजन केलेले आहे. अजूनही पब्लिक येत आहे, प्रत्येकजण आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. खूप सुंदर असं वातावरण, खूप छान पाऊस पाणी आणि ह्या नदीला आज पाणी खूप आहे, जबरदस्त पाणी आहे.
खाली पाईप आहे बघा.
बाकीचा व्ह्यू सगळा घ्या. हो हो.
आपण आहोत खोपोली मठामध्ये. नमस् नमस्कार. आपल्यासोबत आहेत श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थानचे विश्वस्त जालेंद्र खोशे साहेब आणि खूप सुंदर असं नियोजन त्यांनी या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यामध्ये स खोपोली मठामध्ये भंडारा असतो. संपूर्ण पुणेकर मंडळी, मुंबईकर आणि पिंपळगाव रोठा गाव ग्रामस्थ, पारनेरकर मंडळी या ठिकाणी भंडाऱ्यासाठी येत असतात. साहेब नमस्कार.
नमस्कार,
खूप सुंदर असं नियोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे आणि जवळपास खूप लोक आलेले आहेत. स प्रचंड अशी गर्दी झालेली आहे. सगळेजण आनंद घेत आहेत या वातावरणाचा, या मठाचा, गगनगिरी महाराजांचा आशीर्वाद भेटत आहे. पावन भूमी आहे ही आणि खूप छान वाटतंय. तुमच्यासोबत दादा मी तुम्ही थोडक्यात आम्हाला सांगा माहिती याबद्दल.
जय गगनगिरी. सालाबादप्रमाणे या ठिकाणी खोपोली आश्रमामध्ये हा भंडाऱ्याचा सोहळा होत असतो. सिद्ध तपस्वी स्थळ असल्याकारणानं आणि महाराजांची तपोभूमी आणि समाधी असल्यानं लाखो भाविक भक्त या ठिकाणी दर्शनाला येत असतात. आणि श्री क्षेत्र कोठणगडावरती सुवर्ण कलश महाराजांच्या शुभ हस्ते बसल्यामुळे महाराष्ट्राचं गोवर्ग तीर्थक्षेत्र असणारं कोरठण खंडोबा देवस्थान आणि त्या देवस्थानाशी महाराजांचे असणारं नातं याच्यामधून हा योग खूप दिवसापासून जुळून आलेला आहे. आणि जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून या ठिकाणी हा खोपोलीचा भंडारा सर्व ग्रामस्थ, मुंबईकर, त्याचप्रमाणे पुणेकर मंडळी यांच्या संयुक्त विद्यमाने हा भंडारा होत असतो. कोरठण खंडोबा देवस्थान असेल, सर्व ग्रामस्थ असतील, मुंबईकर असतील, यांचं मोलाचं योगदान या भंडाऱ्यामध्ये असतं. आणि सालाबादप्रमाणे हजारो भाविक भक्त या ठिकाणी या भंडाऱ्यासाठी येत असतात. याच्यामधून भक्ती तर घ्यायला प्रत्येकाला मिळतेच, परंतु त्यानिमित्तानं प्रत्येक परिवाराशी असलेलं जे काही नातं आहे ते वृद्धिंगत होतं. ज्या सगळ्या माता भगिनी असतात त्या आपल्या सर्व हितगुज करण्यासाठी आणि हा एक सोहळा म्हणून या ठिकाणी येतात, उत्सव म्हणून या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, सर्व पारनेरकरवासी, आम्ही मुंबईकर हा सोहळा उत्सवाच्या रूपाने आम्ही या ठिकाणी साजरा करतो. अतिशय भक्तिमय वातावरण असते. आता तुम्ही स्वतः ह्या गोष्टीचा अनुभव तुम्हीही या ठिकाणी घेत असतायत आणि हीच गगनगिरी महाराजांची जे काही कृपा आशीर्वाद आम्हा सर्व ग्रामस्थांना आहे, मुंबईकरांना आहे, ही शिदोरी आणि हेच आशीर्वाद आम्ही पाठीशी घेऊन या ठिकाणावरून जात असतो. नवनवीन काही कामाची जी संकल्पना असतील, काही उद्दिष्ट असतील, तोच या ठिकाणी आश्रमामध्ये आम्ही खंडेरायाचा तळीभंडार करून नवीन काही जे उद्दिष्ट असेल त्याची संकल्पना या ठिकाणी महाराजांच्या चरणी वाहून आम्ही या ठिकाणी सर्व पिंपळगाव रोठा ग्रामस्थ, कोरतनकरवासीय सर्व देवस्थानचे सर्व मंडळी, आम्ही हे सर्व या ठिकाणी महाराजांचा आशीर्वाद घेऊन पुढील कार्य हे करत असतो. आणि तोच कृपा आशीर्वाद महाराजांचा आम्हाला वेळोवेळी या ठिकाणी लाभत आलाय आणि त्याच जोशानं जोमानं आम्ही सर्वजण या ठिकाणी सर्व भाविकांची सेवा भक्तिभावानं एक सेवेकरी म्हणून या ठिकाणी महाराजांच्या आश्रमामध्ये सेवा करत असतो.
महाराज आपल्या गावामध्ये आले होते, कोरठण खंडोबा देवस्थानचा कळस महाराजांच्या हस्ते तुम्हालाही स्वतः आशीर्वाद भेटलेला आहे महाराजांचा, त्याबद्दल थोडक्यात सांगा. आशीर्वाद म्हणजे महाराजांनी तीन वेळा तुमच्या डोक्यावरून हात फिरवला आहे, खूप असं म्हणजे नशीब लागतं, थोडं नशीब आहे तर.
आणि भगवंताची कृपा आहे साहेब. नक्कीच या ठिकाणी पाच डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी जो काही सुवर्ण कलश श्री क्षेत्र कोरठणगडाचा स्थापन झाला महाराजांच्या शुभ हस्ते, त्यानंतर सलग महाराजांचं आगमन हे कोरठणगडावरती पाच वेळा झालं.
वा
आणि महाराज नेहमी आपल्या वाणीमधून सांगायचे का मला खंडेरायाचा कृपा आशीर्वाद आहे. कृपा आशीर्वाद म्हणण्यापेक्षा माझा जो जन्म झालेला आहे तो स्वतः कोरठणच्या खंडेराया किंवा जेजुरीची पालखी ही त्यांच्या याच्यावरून जात होती, गावावरून जात होती. आणि मग महाराजांच्या मातोश्रीनं खंडेरायाला नवस केला होता का पोटी माझ्या पुत्र दे खंडेराया असा. आणि म्हणून महाराजांनी नेहमी आपल्या वाणीमधून ते सांगायचे का खंडेरायाच्या कृपा आशीर्वादानं मला ह्या पृथ्वी तलावरती भगवंतानी पाठवलं.
वा
आणि म्हणून तो एक ऋणानुबंध होता खंडेरायाचा आणि महाराजांचा. म्हणून महाराज वेळोवेळी हे कोरठणगडाला आलेले आहेत. नाही तर महाराजांचा पूर्ण जीवनकालामध्ये ज्या ठिकाणी महाराज एकदा गेलेले आहेत त्या ठिकाणी पुनश्च परत महाराजांचं कधी जाणं होत नव्हतं.
नाही होत जाणं,
एकमेव महाराष्ट्रामध्ये अशी ही कोरठणची भूमिका, त्या ठिकाणी महाराजांचा पाच वेळा आगमन झालं.
पाच वेळा आगमन आहे
ही आमच्या नवे नवे अहिल्यानगरसाठी ही भूषणावह गोष्ट आहे.
खरोखर
प्रत्येक भाविकांना याच्यामधलं हितगुज सगळं माहिती नसतं आहे, परंतु स्वतः महाराजांचं खंडेरायाशी कशा पद्धतीनं ऋणानुबंध आहे ते नेहमी महाराज आपल्या वाणीमधून सांगत असायचे का कोरठणच्या खंडेरायाचं आणि माझं जन्माचं नातं आहे.
नाही हो
आणि म्हणून महाराज वेळोवेळी आणि खूप प्रेम होतं कोरठणगडावरती महाराजांचं भरभरून, त्याचा कृपा आशीर्वादही सर्वांना मिळाला. महाराजांच्या आगमनानंतर कोरठणगडाची भरभराट झाली. महाराष्ट्र राज्यामध्ये देवस्थान नावारूपाला आलं. खूप महाराजांच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी भरभराट झाली. नंतर महाराजांचं ब्रह्मलीन झाल्याच्या नंतर गायकवाड साहेब आणि सर्व भाविक भक्तांच्या माध्यमातून त्या ठिकाणी महाराजांचं ध्यान मंदिर स्थापन करण्यात आलं. त्या ठिकाणी महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली.
हो.
ज्या भाविकांना खोपोलीमध्ये यायला शक्य नाही ते कोरठणगडावरती जाऊन महाराजांचं दर्शन त्या ठिकाणी घेत असतात.
दर्शन घेतात.
ही प्रचिती आहे.
वा, खूप सुंदर, जबरदस्त, खूप छान वाटतंय. संपूर्ण पुणेकर मंडळी, मुंबईकर मंडळी आणि गाव ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. संपूर्ण पारनेर तालुका या ठिकाणी आलेला आहे. खूप छान वाटतंय. आणि का आता अन्नदानसुद्धा आहे, भंडारा आहे मोठा. आपण गेले पंचवीस सव्वीस वर्ष झाले आपण भंडारा ठेवतोय आणि एक खूप छान गेट टुगेदर होते आणि मला पण खूप आनंद वाटतो तुमच्यासोबत प्रत्येक वर्षी न चुकता मी येत असतो आणि आनंद घेत असतो. वातावरण पण खूप छान आहे, आज पाऊस नाही आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर.
हा भक्त निवास चालू नाही केला अजून ना?
हो, चालू केले त्यांनी, देतात.
केलं आहे ना?
हो, देतात. सह्याद्रीच्या सगळ्या हा सह्याद्रीच्या सगळ्या पर्वतरांगांच्या कुशीमध्ये वसलेलं हे महाराजांचं तपोस्थळ, समाधीचं हे खूप छान झालेलं आहे.
खूप छान काम केले पण. आणि आता हो
ते शिखर शिवलिंग आहे.
हो वरती आहे ते.
हो, सर्वात वरती आहे ना तिथं शंकराचं हे पिंड आहे तिथं.
हां हां वा
आणि महाराजांची संकल्पना होती का तिथपर्यंत हे करा.
ती
जायचे महाराज तिथं, महाराज जायचे तिथं, ते कसे जायचे तेच मला तर कळत.
बापरे.
महाराज तिथं शिखर शिवलिंगावरती जायचे महाराज.
हां हां हां
जबरदस्त, ते अंगाला काटा येतोय ते कसे म्हणजे कसं शक्य असेल ते म्हणजे.
ह्यावेळेस खरोखर हा ना, किती उंच आहे ते. आणि
आणि हे प्रत्यक्षात या महाराजांनी तिथं हे केलं शिखर शिवलिंगावरती, म्हणजे साधना.
हां हां आता जेवण चालू झालेलं आहे, भंडारा चालू झाला आहे. हा आहे भक्त निवास, नवीनच काम झालेलं आहे, आताच सुरुवात झाली आहे. तिथून आपण या मठाच्या लेफ्ट साईडला आपल्या कोरठणगडाचे विश्वस्त जालंधर खोसे यांची मुलाखत घेतलेली आहे साहेबांची. खूप छान त्यांनी सांगितलं. आणि त्यानंतर आता आपण निघालो आहे. मी एकटाच निघालो आहे सध्या, माझ्यासोबत कोण नाही आहे, कारण की मला ला व्हिडिओ घ्यायचा आहे म्हणून मी एकटाच चाललेलो आहे, कोण डिस्टर्ब नको करायला म्हणून. सो गाईज, या ठिकाणी बघू शकता माझ्या पाठीमागे गार्डन आहे आणि झाडं आहे, फळझाडं आहेत, औषधी झाडं आहेत, औषधी वनस्पती आहेत. हां, इथून गाडीवर जायला जागा आहे. इथे रथ आहे महाराजांचा, ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः हा रथ आहे. त्यानंतर इथे महाराज तुम्हाला बसलेले दिसतील.
ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः. गुरु हे सगळे ग्रह, बुध, शुक्र, शनी, सूर्य या ठिकाणी, चंद्र, मंगळ, राहू, केतू आणि ही झाडं या ठिकाणी आहेत. सो हे सगळे फळ औषधी झाडं आहेत या ठिकाणी. बा बागा आहेत, फळांच्या जागा बागा, चिक्कूच्या बागा. असा एक रस्ता आपल्या हेलिपॅड साईडला जातो, एक राईट साईडचा रस्ता आणि एक लेफ्ट साईडचा स्लिप होणारा रस्ता आहे पाऊसमुळे. हे व्हिडिओसाठी आज व्हिडिओ का घेतोय मी, लाईव्ह झाला होता, येताना लाईव्ह घेतो, आता व्हिडिओ काढत काढत जातोय मी. सो खूप छान असा वातावरण, खूप छान परिसर या ठिकाणी आपण पाहतोय. पुन्हा हेलिपॅड साईडला जायचा रस्ता आहे. इथे राईट साईडला हेलिपॅड आहे आणि पावसामुळे शेवाळ आलेलं आहे आणि पाय स्लिप होतो इथे. रस्ता खूप स्लिप होण्यासारखा आहे. समोर बघतोय आपण, हेच ह्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. इथे इथपर्यंत जाईपर्यंत माझा व्हिडिओ चालू राहणार आहे मित्रांनो. इथे जायचं आहे आपल्याला. मी हेलिपॅडच्या ठिकाणी आहे. हे हेलिपॅड आहे. हेच इथे मा चैतन्य गगनगिरीनाथ महाराज यांचं हेलिपॅड. इथे हेलिकॉप्टर थांबायचं आणि खूप छान असा व्ह्यू आहे इथे. या ठिकाणी या ठिकाणी फळांच्या बागा, फुलांच्या बागा आणि औषधी वनस्पती खूप मोठ्या प्रमाणात लागवड केलेली आहे. आंबे आहेत, फणस आहेत, चिक्कू आहे, पेरू आहेत, पुन्हा विविध प्रकारचे झाडं आहेत. खूप शांत निसर्गरम्य वातावरण आणि त्या वातावरणात आपण आहोत. खूप छान वाटते, खूप मस्त. या झाडाला जंगली झाडे, याला फळं लागलेली आहेत, हे बघा, बघू शकता. आणि रस्ता पण असा जबरदस्त आहे. हे खूप सुंदर असं ओढा आहे हा छोटासा, वाहतोय, झुळझुळ वाहतोय. खूप मस्त वाटतंय, खूप छान आहे.
या ठिकाणी गोशाळा आहेत. पुन्हा समोर एक शिव शिवाजीचं आपलं मंदिर आहे, शंकराचं, भोलेनाथाचं.